आहेत आमचे सहकारी, आमचे शेजारी, हे आमचे सरपंच आहेत शशिकांत मोरे, यांच्या सहकार्यामुळे आज आपण एवढं सगळं करतोय. आजच्या याचं मी एक मिनिटात महत्व सांगणार आहे. कालभैरव दैवत हे कशासाठी करतात? चार लोकांकडे सहस्त्रदीप करावं. एक शंकर जे इथे ऑलरेडी आहे, दुसरं विष्णू, तिसरी कुठली देवी आणि चौथं कालभैरव. इथे केल्यानंतर तुमच्या सर्व प्रकारची मनोरथ पूर्ण होतात. एक ते सांगतो, आमच्याकडे एक तेजा भट नावाची मुलगी आहे. तिचं लग्न होऊन 5-6 वर्ष झाली होती, संतान नव्हतं. त्यांना सांगितलं इथे या, त्या इथं आल्या. त्यांना सांगितलं एक बाटली चार्ज करा तेलाची, आम्हाला दोघांना उत्तम निरोगी संतान झालेलं आहे. आणि 4 महिन्यापूर्वी आम्ही त्यांच्या मुलांच्या बारशाला गेलो होतो. एवढी छान देवता आहे, इतकं पॉवरफुल देव तुम्हाला कुठेही मिळणार नाही. हे देव कमीत कमी 400-500 वर्ष जुनं आहे, थोडं नाही आहे.
जास्त
दादा तुम्ही सांगा थोडंसं.
मी पहिल्यांदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो, कारण तुम्ही खूप लांबून आलेले आहात, पुण्यावरून इकडून तिकडून आले आणि त्याच्यात सहभाग मोठा तुमच्या नाटेकर साहेबांचा आहे.
पेटवून घे. आत्मा घ्या, हे
त्यांच्या थ्रू, त्यांच्या माहितीमुळे तुम्ही इथे आलात, तर आमच्या गावाच्या वतीनं स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे साहेबांनी जे सांगितलं हे आम्हाला पण माहीत नव्हतं. मी हे जवळजवळ गेल्या 5 वर्ष पाहतोय. मी पण 50 वर्ष मुंबईलाच काढलेली, आत्ता असतो इथे. आणि मी इथे असल्यामुळे आमचे सरपंच होते, ते मला काही वेळा कार्यक्रम असला तर सोडत नाही, घेऊन येतात आणि त्यामुळं यांच्याशी परिचय झाला. मी तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो, कारण आहे आम्हाला माहिती नसणाऱ्या गोष्टी आमच्या घरी असून त्याची तुम्ही जाणीव करून दिली आणि त्याचं आम्हाला खूप समाधान मिळतं.
देवाचं देवा
आणि जसं तुम्ही सांगितलं काळभैरव, माझ्या माहितीप्रमाणे काळभैरवनाथ आहेत ना, हे 8 आहेत, 8 अवतार आहेत त्यांचे.
इथे पसराव, सगळ्यांनी लावून घ्या फटाफट. हो, अष्टभैरव
आणि त्या अष्टभैरव त्यांच्यापैकी 1 नंबर भैरवनाथ आहे तो काळभैरवनाथ आहे असं मी मानतो.
मागे हात लावणार आम्ही.
हा, आणि ह्या पद्धतीने श्रद्धेने ठेवलं तर आमच्या वाडवडिलांपासून श्रद्धा, आम्ही कुठे तीर्थाला वगैरे इकडे जात नाही, तर काशी क्षेत्र आमचा काळभैरव सांभाळतो. शंकर इथे पण आहे, म्हणजे काशी आमच्या गावात आहे ना, काशी आमच्याच गावात आहे असं आम्ही मानतो आणि मानायला काही हरकत नाही. आणि ह्यांच्या नॉलेजमुळे अजून त्यात भर पडली. मला थोडंफार माहीत होतं, नाही असं नाही, परंतु ह्यांच्या माहितीमुळे अजून त्यात माहिती मिळाली.
सगळ्यांना पेटवून घ्या.
आता मी एवढे म्हणेन आणि तुमचा सर्वांचा मनापासून आभार मानतो की श्रद्धेने परमेश्वराची प्रार्थना केली की ती सक्सेसफुल होती, याची मलाही खात्री आहे. माझ्या स्वतः अनुभवातून सांगतो मी, ते मलाही माहिती आहे. आणि त्यांनी जे सांगितलं त्याच पद्धतीने या श्रद्धेचा प्रकार आहे. श्रद्धेने केलं की ते अपयश येत नाही. मी एक विनंती करेन तुम्हा सर्वांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, सरपंचाच्या वतीनं की हे आता हे आम्ही नवीन बांधकाम केलं, हे जवळजवळ 1 करोड वरचं आहे. तर आम्ही इकडून तिकडून पैसे गोळा करतो.
मी करणार आहे, करतील मदत.
मी ग्रामस्थांच्या आणि सरपंचाच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही थोडीफार तुम्हाला इच्छा असेल त्या पद्धतीने मदत करावी, ही मी ग्रामस्थांच्या वतीनं नम्रतेची विनंती करतो. आणि नाटेकर साहेबांचे मनापासून पुन्हा एकदा आणि तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि मी बोलण्याचं थांबवतो. धन्यवाद.
बोला श्री कालभैरव महाराज की, कालभैरव महाराज की, कालभैरव महाराज की. याला म्हणतात एंजल टाइम. सर्व प्रकारच्या शुभ ऊर्जा, आपल्याकडे दोन प्रकारच्या ऊर्जा असतात, एक पितृ ऊर्जा, एक मातृ ऊर्जा. आम्ही त्याला आपण वास्तूमध्ये फा आणि मा म्हणतो. या दोन्ही ऊर्जा अत्यंत समतोल असतात, दोन्ही बाजूला 50-50% ऊर्जा असतात. याच्या वेळेस कुठलीही तुम्ही मनात चांगली इच्छा व्यक्त केली, एक मिनिटामध्ये 1, 2, 3 त्या इच्छा पूर्ण होतात, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे ह्या वेळात तुम्ही जे काय कराल हे अग्नीच्या साक्षीने होतं, ते तर आपल्या 1100 दिव्यांच्या साक्षीने झालेलं आहे. तर तुमच्या इच्छा पूर्ण होतील. पुढल्या वर्षी आपण असंच करू, तुम्ही सगळ्यांनी सहकार्य द्या, आपण परत पुढल्या वेळेस असंच छान करूया.